जय बजरंगबली. 2000चा आणि BHP
2000. BHP 800.
800. आता आम्ही आलो आहे, बिबिनका स्पेशल आहे एक, रोज मेरीज एक्सक्विजिट बिबिनका काहीतरी एक आहे मित्र. एकदम बढिया इंटरनल रोडमधनं चाललो आहे आम्ही आणि इथूनच अगोंडाला पण जाऊ शकतो, बटरफ्लायला पण जाऊ शकतो. मी बटरफ्लाय. सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचा माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. आज खरंच सुप्रभात आहे, कारण की वाजलेत 10:45. आता आम्ही चाललो आहे अर्जुनाला. अर्जुना कॅफे माहिती असेल परजणाला. तर नाश्ता करून प्लॅन आहे कालचे हे जे मिस झाले स्पॉट आहे साऊथचे ते करायचे, मॅक्झिमम करू होपफुली. आज अंकित नाही जॉईन होते राईडला, कारण की त्याचं ऑफिस आहे, वर्किंग आहे आज त्याचं. आम्ही तर प्रॉपर सुट्टीच टाकून आलो, सो आम्ही फ्री आहे. काल चांगलीच पार्टी झाली आमची रात्री 3 वाजता झोपलेत पोरं डायरेक्ट. गेम बिम खेळत, उनो खेळत बसलेलो रात्रभर. आम्ही अर्जुनाला आलोय आणि इथे एक आम्हाला एक नंबर गाडी दिसली आहे. आपण अनिकेतकडनं त्याचा इंटरव्ह्यू घेऊ जरा. अनिकेत बद्दल कशी वाटते? टॉर्क किती येईल?
डेंजर.
आणि 2000चा आणि BHP
2000. 2000. BHP 800.
800. ही आहे डेव्हिड पुत्रा, जे आमचा नेक्स्ट अपग्रेड आहे.
2000 cc David Putra bike.
भाई नी डाऊन करतात ते. चलो डन विथ अर्जुना. नाश्ता झालाय. आता अंकित दादाला सोडून आपल्याला जायचं साऊथ गोवाला. The OG Goa vibe एकदम मस्त आहे. अरे ए नेक्स्ट टाइम आएंगे ना आपण लुना ही लेंगे साला. हा बस बस.
A few moments later.
तर आम्ही निघालो आहे साऊथ गोव्याला परत कालचे मिस झालेले स्पॉट करायला. गालगीबागा बीच आहे एक, तो पहिले आम्ही करणार आहे. तो सगळ्यात साऊथ मोस्ट आहे म्हणजे आमच्या आयटिनरीत, जो आहे अराउंड 80-85 किलोमीटर्स, 1.5-2 तास लागेल त्याला.
आता पहिले आमचा प्लॅन आहे तो करायचा, त्याच्यानंतर वरती येताना एक कोला बीच आहे, त्या दोन बेकरीज आहेत त्या बघा करणार, आणि मग जमलं तर बेतूल फोर्ट करून यायचं, बेतूल लाईट हाऊस आणि फोर्ट. अशी आहे आजची आयटेनरी. होपफुली वर्कआउट होईल आज. आज अनिकेत आहे GSवर, अंकितने आज घेतली सुट्टी, त्याचं ऑफिस आहे म्हणजे राईडला सुट्टी. घाट तर बढिया आहे यार. या घाटाचं नाव आहे, कोणाला नाव काय आहे कोणाला माहिती असेल तर कमेंट्समध्ये टाका, मला काय लक्षात नाही, म्हणजे मी कधी बघितलंच नाही या घाटाचं नाव काय. मला फक्त माहिती आहे की एकच घाट आहे साऊथ गोव्याला जाताना, तो हा आहे. आणि इथूनच अगोंडाला पण जाऊ शकतो, बटरफ्लायला पण जाऊ शकतो. मी बटरफ्लायच्या बाजूला एक लेफ्टला ड्रॅगन फ्लाय आहे, तो पण एक बीच केला आहे, आणि राईट साईडला एक बीच आहे राव, काय लक्षात नाही नाव त्याचं. म्हणजे बटरफ्लाय म्हणजे लेफ्टला ड्रॅगन, बटरफ्लाय आणि मध्ये त्याच्या राईटला एक कुठला तरी बीच आहे, त्याचं काय नाव आठवेना मला. हनीमून आहे बहुतेक, काय माहिती, बघायला पाहिजे, लक्षात नाही मला. पण एक अजून बीच आहे, तीन बीच आहेत असे लाईनीत, जे तुम्ही छोटेसे ट्रेल करून जाऊ शकता त्या बीचवर. पोहोचलो आहे आम्ही साऊथ गोव्याला, गालगीबाग बीचच्या जवळ. साऊथ गोव्याच्या साऊथ मोस्ट टिपला आहे आम्ही ऑलमोस्ट. त्याच्या पुढे 15-20 किलोमीटर कारवार आहे, जे की आहे कर्नाटकात. अजून एक छोटे मोठे बीच असतील, मला वाटतं हा बऱ्यापैकी नोन आहे. अरे हाच राईट आहे, सॉरी, खड्डा आहे रे. ओ हो हो हो, एक नंबर दिसतोय मला बीच हा. फॉरेनर्सच जास्त आहे, सो let's hope गर्दी पण कमी असेल. आईला पार्किंग एवढीच आहे का? गालगीबागा बीचला आम्ही फायनली आलो. इथं लावल्यात. अभी जा रहे बीच पे. अनिकेत सर फोटोशूट चालू आहे. आम्ही आलोय गालगीबागा बीच आणि कोणीच नाही इथं, म्हणजे पूर्ण खाली आहे, फक्त अनिकेत आहे, तन्वी आहे तिथं आणि बाकी लोकलाइट्सच. आणि जे उरले सुरले ते सगळे फॉरेनर आहेत. 8, 15-20 जण असेल इथं मॅक्स. मस्त बीच आहे, हवा एकदम बढिया, गरम नाही होते जास्त अजून तरी.
चला, गालगीबागमधनं आम्ही निघालो आहे. गालगीबागा का गालगीबाग, मलाही कन्फ्युजन आहे, बट या त्या बीचवरून आम्ही निघालो आहे. नेक्स्ट प्लॅन आहे कोला. कोलाला थोडंसं चिल मारू आणि मग तिथून दोन बेकरीज आहे, ते बेकरी करून आम्ही जाऊ नॉर्थला. सो कोला आहे इथून 22-23 किलोमीटर्स आहे. पोचू एक 45 मिनिट्स दाखवत आहे. मी म्हणत होतो 20 मिनिटात, बट नाही पोचणार 20 मिनिटात, 45 मिनिट्सचा लागेल. यार बीच एक नंबर आहे, फुल खाली आहे, कोणी नसतं आणि असं नाही पाण्यात जायलाच लागेल, एवढं वारं आहे ना, झाडाखाली बसून एकदम चिल मारतंय. बढिया बीच आहे. या बीचचं मी लिंक देईल गुगल मॅपची डिस्क्रिप्शनमध्ये. एक नंबर आहे, एकदम बढिया. इंटरनल रोडमधनं चाललो आहे आम्ही, फुल जंगलात ना. ओ हो हो हो, गार मस्त वारं सुटलंय, बढिया एकदम, मजा ही आ गया. Dog squad. ओ हो हो, ब्रेकर शेड यार, काय रोड आहे यार, जबराट. चलो, कोला बीचला आम्हाला एक शॉर्टकट मिळाला आहे, आम्ही घुसलोय. गुगल मॅपला नाही हा रोड, बट बोर्ड लावलेला, त्यामुळे म्हटलं ट्राय, let's try. आता कोला बीचपासून निघून आम्ही चाललो आहे एका बेकरीला, जे मी बोललेलो की माझ्या मित्राने सजेस्ट केलेली, तिथं जाऊन एक गोव्यातलाच मित्र आहे एक माझा, तर आम्ही आता त्या बेकरीला चाललो आहे. ती आहे मडगावमध्ये. ते डेस्टिनेशन आल्यासारखं तर वाटत आहे, मी तेच बघतोय कुठे आहे. तर आम्ही इथंच टाक, इथं लाव, ज्युपिटरच्या इकडं अलीकडे लाव, मी पलीकडे लावतो.
आता आम्ही आलो आहे, बिबिनका स्पेशल आहे एक, रोज मेरीज एक्सक्विजिट बिबिनका काहीतरी एक आहे. मित्रांनी सांगितलं, त्यांच्या घरी आलो आहे. ते फक्त टेक अवे ऑफर करतात. तर मी यांचा ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेल. मी अजून ट्राय नाही केले, बट लोकलनी सजेस्ट केले, सो I think चांगलेच असतील ते.
बेबिनका घेऊन आम्ही मारली एक कल्टी. अभी सी शेल्स बीच म्हणून, dog squad, dog squad, sea shells beach म्हणून एक आहे, तिथं जायचा प्लॅन आहे. सनसेटसाठी आहे तो 20 किलोमीटर, अर्धा तास. हो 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 हो, एक्झॅक्ट टाईमला आलो. पोहोचलो आहे आम्ही सी शेल्स बीचला. बीच तर एक नंबर आहे, खाली आहे, कोणी नाही. फोटोग्राफी चालू आहे बहुतेक, प्री वेडिंग का post wedding.
No Superman, no Spiderman, only Hanuman. Jai Bajrangbali.
चलो, सी शेल्स बीचमधून आम्ही निघालो आहे सनसेट एन्जॉय करून. एक नंबर सनसेट होता, गर्दी नव्हती. प्री वेडिंग फोटोशूट. रोड चुकला, रोड चुकला, जाऊ दे आता इथून जाऊ. बढिया था सनसेट. हा पूर्ण बीचच आहे. आम्हाला एक फक्त पॉइंटरप्रमाणे आम्ही घुसलो. यार, इथूनही सही होता, इथं पण चाललं असतं असं, पण बढिया था, जो भी था बढिया था. आता प्लॅन आहे आमचा अंजुनाला. अंजुना आहे इथून 27 मिनिट्स. शॅकवर आता फुल टाइमपास करत बसू आम्ही आणि मग रूमवर जाऊ. हा रोड इथून आलो तरी चालेल I guess. ऐ शपथ, खड्डे. हां, तर या ब्लॉगमध्ये इतकंच. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो भेटूया, बाय बाय.